सांगताल, आज त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर आणि शिक्षण मंडळाकडनं काय तुम्हाला कशा पद्धतीने?
भवानी पेठेमधली ऑर्चिड एक नामवंत शाळा आहे, जी अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने गरीब मुलांना शिक्षण देते. त्या शाळेवर काही दुष्कर्मी बिल्डर लोकांची नजर पडलेली आहे आणि आता ते बिल्डर लोक कधी पोलिसांच्या मार्फत, कधी बाउन्सर्सच्या मार्फत नाही त्या पद्धतीने शिक्षण मंडळाच्या वरती शाळा बंद करण्याच्या पाठीमागे लागलं आहे. मोठा आर्थिक गैरव्यवहार तिथं होणार आहे. रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर करोडोची प्रॉपर्टी त्यांना तयार करायची आहे. आजसुद्धा त्या वास्तूमध्ये 30 नागरिक आजही राहतात. शाळा गरीब मुलांची तिथं चालते. असं असताना खोटी माहिती देऊन स्वतः कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगकडनं अभिप्राय घ्यायचा की बिल्डिंग धोकादायक झाली आणि ती शाळा बंद करायची आणि ती बिल्डिंग पाडायची, हे जे षडयंत्र काही बिल्डर लोकांकडनं चाललं आहे त्याला काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही आज इथं विरोध केला आहे. गेल्या वेळेलाही पोलिसांनी नोटीस काढली होती, त्याही वेळेला आम्ही पोलिसांना सांगितलं अशा पद्धतीने जर तुम्ही ती शाळा बंद करायला जर उतरलात तर काँग्रेस पक्ष रस्त्यावरील मुलांच्या सुरक्षेची काळजी आम्हाला सुद्धा आहे. मग महानगरपालिकेने स्वतंत्र ऑडिटर स्ट्रक्चर नेमावं, त्यांनी ती शाळा खरी आहे का खोटी काढावं. कारण जे अभिप्राय बिल्डरनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग म्हणजे COEPचं केलं त्याच्यामध्ये दोन अभिप्राय, एका अभिप्रायामध्ये सांगतं की शाळा जी चालते त्याची वास्तू त्याची बिल्डिंग पूर्ण सुरक्षित आहे, कुठलाही धोका नाही. असं असतानाही शिक्षण मंडळ आमची शाळा बंद करण्याच्या पाठीमागं नोटिसा देते, पोलिसांना देते. ही जे काही चाललेलं आहे ह्याला कुठल्याही पद्धतीत काँग्रेस पक्ष सहन करणार नाही आणि ह्याला लढा दिल्याशिवाय थांबणार नाही. महापालिका आयुक्तांना काल कोणीतरी पत्रकारांनी काहीतरी कोणी दिशाभूल केलेली होती, त्या पद्धतीने त्यांनी असं सांगितलं होतं जर धोकादायक असेल तर आम्ही शाळेच्या मुलांची सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं उपाययोजना करू. आज आम्ही आयुक्तांना पुरावे सादर केले, स्ट्रक्चरल ऑडिट दाखवलं, नोटिसेस दाखवलं, बिल्डर लोकांचा कसा त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे हे त्यांना दाखवलं, बिल्डर काय हातखंडे अपनवतो हे दाखवलं. गरीब मुलांची आज तुम्ही एखाद्या मुलाला जर शिक्षण घ्यायचं लाख 2 लाख रुपयाशिवाय त्याला नाही, इथं अल्प फीजमध्ये मुलांना शिक्षण मिळतं, ती शाळा तुम्हाला बंद करायची, गरिबांची शाळा बंद करायची, असं कदापि होऊन देणार नाही. आयुक्ताला जेव्हा ते पुरावे पाहिले, आयुक्तांनी स्वतः सांगितलं की आता हे चुकीचं आहे, मी माझे ऑर्डर्स थांबवतोय आणि येणाऱ्या टायमामध्ये महानगरपालिका आपल्या दृष्टिकोनातनं तपासणी करेल, आपल्या माणसाकडनं करेल की ही बिल्डिंग सुरक्षित आहे की नाही.
ये स्कूल को बहुत सताया जा रहा है।
बिल्डर की तरफ से प्रेशराइज किया जा रहा है. यहाँ पर हम लोग अभी कमिश्नर के पास आए थे. कमिश्नर का एक वीडियो लोगों ने अपलोड किया और मिसयूज़ कर रहे हैं वो बिल्डर का. कमिश्नर ने अभी बहुत अच्छे हमको अटेंड किया, बहुत अच्छे से हमारे प्रॉब्लम सुने और बहुत अच्छे से बिल्कुल नए तरीके से इंक्वायरी करने के लिए कहा. मैं कमिश्नर की, ArvindShinde साहब की, अजीत दादा पवार के पीए, उनकी मैं बहुत आभारी हूँ. उन्होंने हमारी बहुत मदद की है. और मैं पाटिल, जो अजीत दादा पवार साहब के पीए है, पाटिल सर है और ArvindShinde भाई है और रफ़ीक कारपोरेटर है, कांग्रेस के अध्यक्ष, ये लोगों ने अभी हमारी मदद की है. इनको म्यूनसिपल कॉरपोरेशन को समझाया, पूरे हमारे प्रॉब्लम बताए कि स्कूल की जो ये है वो सुरक्षित है, वापस से आकर वो देखेंगे और स्कूल को अभी वो पूरे नई तरीके से सपोर्ट करेंगे और हमें हैरेस नहीं किया जाएगा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव इम्रान सय्यद आहे. माझा मुलगा अरमान सय्यद ह्या ऑर्चिड शाळेमध्ये शिकत आहे. इथं काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडनं आम्हाला देखील, मी पालक असताना आम्हाला धमकवण्यात येत आहे की तुमच्या मुलांना जर इथं पाठवलं तर गायब करून टाकतील. सय्यद ह्या ऑर्चिड शाळेमध्ये शिकत आहे. इथं काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडनं आम्हाला देखील, मी पालक असताना आम्हाला धमकवण्यात येत आहे की तुमच्या मुलांना जर इथं पाठवलं तर गायब करून टाकतील. आणि
नमस्कार, माझं नाव नौशाद सय्यद. या शाळेत मी शिक्षक आहे आणि माझी मुलं पण या शाळेमध्ये शिकलेली आहे. एक मुलगा 12वीला आहे आता आणि एक मुलगा 10वीला या शाळेतच आहे. या शाळेमध्ये आम्हाला खूप मुलांबद्दल एकही प्रॉब्लेम नाही आहे आणि आम्ही स्वतः शिक्षक असून असं बघतो की शाळेत कोणत्याही मुलांना प्रॉब्लेम नाही आहे. हे जे काय राजकारण चाललेलं आहे ते अतिशय घाणेरडं राजकारण आहे आणि हे शाळा बंद करण्याच्या मागे पण आम्ही शाळेसोबत आहोत आणि शाळेला पूर्ण सपोर्ट करणार.
Good afternoon, everyone. I am the principal of Orchid School. Actually, these builders are continuously harassing our school. Schools is completely, the structure and all is all right. There is no problem in the school building, no problem in the structure audit. Unnecessarily, these builder people, they are continuously harassing through the police, through the corporation, through the education officer. So we want a justice for this. We want a complete support from the education officer. Thank you so much.
नमस्कार, माझे नाव सीमा जाधव. गेले 7 वर्ष मी ऑर्चिड स्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि आत्ता जे काही स्कूलच्या बाबतीत जे काही अफवा पसरल्या जातात आहे त्या सरसर खोट्या आहेत. गेले 7 वर्ष झाले मी त्या शाळेमध्ये शिक्षक आहे आणि आम्हाला पण आमच्या स्वतःची काळजी असणार ना, मग आम्हाला मुलांची पण काळजी असायला हवी की नाही? मग असं कसं बोलू शकतात की स्कूल इलिगल आहे, स्कूलचे स्ट्रक्चर धोक्याचे आहे? हे सगळं खोटं आहे. आम्ही स्वतः त्या तिथे त्या शाळेमध्ये गेले 1.5 गेले बरेच वर्ष झाले 1,500 मुलांचं भवितव्य घडवतोय आणि एवढ्या मुलांचा भवितव्य, एवढ्या मुलांचा जीव आम्ही धोक्यात घालून कोणतेही काम करत नाही आहे आणि याचा पुरेपूर व्यवस्थित असा विचार करून निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.